महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाची दृष्टी असणारे नेते म्हणजेच अजितदादा पवार. महाराष्ट्राचे समाजमन कळलेले नेतृत्व म्हणजेच अजितदादा पवार होय. दिवसाचे सोळा ते सतरा तास सर्वसामान्य जनतेसाठी उपलब्ध राहून त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्याचे आव्हान लीलया पेलणारे माननीय श्री अजितदादा पवार म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरती तळपणारी तलवारच आहे. सातत्याने गेले तीन दशके महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक जीवनावरती प्रभाव टाकणारे अजितदादा पवार हे महाराष्ट्राच्या विकासाची दूरदृष्टी असलेले नेते आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात व्यक्तशीरपणासाठी प्रसिद्ध असलेले श्री अजितदादा पवार हे नव महाराष्ट्राचं शिल्पकार आहेत. वक्तशीरपणा, लोकांसाठी सतत उपलब्ध राहणे, अडीअडचणी सोडवणे, प्रश्नमार्गी लावणे, विविध क्षेत्रातील मान्यवरांची अभ्यासपूर्ण चर्चा करून निर्णय घेणे आणि विकास साधताना कलात्मक दृष्टी जोपासणारी वृत्ती सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांची कारकीर्द जवळून पाहिल्यामुळेच श्री अजितदादा पवार यांच्या अंगी बाणावली गेली. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पुढील पंचवीस ते तीस वर्षाचा विचार करून विकास करण्याचा श्री अजितदादा पवार यांचा प्रयत्न राहिलेला आहे. दूध संघ, विविध सहकारी संस्था, साखर कारखाने, बँक या माध्यमातून महत्त्वाची पदे भूषवली. एकोणीसशे एक्क्याण्णवला पहिल्यांदा बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून ते निवडून आले. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आजपर्यंत बारामती विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून ते निवडून आले आहेत. राज्यमंत्री, अनेक महत्त्वाच्या खात्यांची मंत्रिपदे आणि महाराष्ट्राचे पाच वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवण्याचा बहुमान अजितदादा यांना मिळालेला आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक अनंत फिलसे, दापोली तालुका मुंबई कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्य या सर्वोच्च मूल्याच्या जपणुकीची प्रेरणा या महाराष्ट्राला दिली. शाहू फुले आंबेडकरांनी प्रबोधन करून समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी योगदान दिले आणि नवी दिशा दाखवली. हाच विचार अजितदादा पवार पुढे घेऊन जात आहेत. समाज रचनेतील शेवटच्या घटकाला ही समान संधी मिळावी, खेडोपाड्यात गाव शहरात कृषी औद्योगिक विकासाला गती लाभावी, महिलांच्या कुशलतेला आर्थिक जोड मिळावी आणि युवकांच्या मनगटाला ताकद मिळावी, हेच श्री अजितदादा पवार यांचे ध्येय आहे. कृतिशील गतिमान प्रशासन हे समाजाचा आरसा असते आणि अजितदादांच्या प्रत्येक कृतीत त्यांचे प्रतिबिंब दिसते. श्री अजितदादा पवार यांच्या मते देशातील युवांच्या हातात यशाची गुरुकिल्ली आहे. अजितदादा पवार हे नाव घेतलं की आठवतो एक तडफदार, स्पष्ट बोलणारा आणि कामावर भर देणारा नेता. दादा या दोन अक्षरातच अनेक भावना दडलेल्या आहेत. sharad pawar साहेब यांचे पुतणे म्हणून अजितदादांची राजकारणाची सुरुवात झाली, पण त्यांनी स्वतःच्या मेहनतीने, स्पष्टवक्तेपणाने आणि कार्यक्षमतेने आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. असे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक महेश रघुनाथ राऊत, सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, दापोली तालुका.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील झांजू शिगवण, माजी उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मंडणगड तालुका, खजिनदार, मंडणगड तालुका कुणबी सेवा संघ. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक श्री महेंद्र रटाटे, सरपंच, ग्रामपंचायत जावळे, तालुका मंडणगड, व्हाईस चेअरमन, आदर्श विवी कार्यकारी संस्था देव्हारे, उपाध्यक्ष, मंडणगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.